आज आलात आम्ही तुका भाईच्या शेतामध्ये. काय चालू भाई? चक्कर द्या ना हो. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या युट्यूब चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करते आहे काळ्या ढेकळातून युट्यूबवरती. आजचा ब्लॉग थेट 6 वाजता सुरू होत आहे का 5:30 वाजता माहीत नाही, पण नितीन भैया भेटला आपल्याला काळ्या रानात. कधी बी काळ्या रानात भेटेल कारण की ब्रँड शेतकरी आहेत. तर इथं काय चालू आहे भाया? खान खान बोलायचं चाबूक वाजणार आहे मी. पाणी आणायला चालू आहे कारण की तेव्हा बी पाळीत आणायला चालू होती, पण कापसाची रानात आता काळ्या रानात किती पाळी चालू आहे? दुसरी दुसरी, तेव्हा बी दुसरी चालू होती. काय गोळ आहे की काय नाही, पण बैलाची क्वालिटी लय नंबर एक आहे बरं का, लय चालते बैल. तर मंडळी आपल्या नितीन भाईनं बी नवीन काळामध्ये आली, मोबाईल खरेदी केलाय. तर असा मोबाईल आहे, काय वाटतं बा तुम्हाला, किती पैशात घेतला?
मला माहिती की किती पैसे घातला.
होय, तुला तर सगळं माहित आहे, गावाची लिस्ट तुझ्याकडे भाया.
12.5.
आता पाठवू त्याला आधी.
12.5. तर आमचा फोटो काढलाय नवीन मोबाईल मध्ये. तर अशा प्रकारे झालंय काम. तर बैलाला थोडंसं जखम झाली पायाला, त्यामुळे बैल जरा चल नाही. नांगरटी म्हणजे हे लुटर आणलं होतं त्याला तिरी. चांगलं काम केलं बाय तुम्ही, लय मोठे माणसं झालात. तर थोडक्यात ऊन पडले म्हणायचं. आणि इथं आपलं वॉमस ट्रॅक्टर चालू आहे. या अभय मेहता ड्रायव्हर आहेत, त्याच्यावर अण्णा, ओ छोटे अण्णा. तर
अरे साहेब, आपण आपला खराब मोबाईल आहे रे, तरी आपण काय नाद नाही
फोटो नुसते एडिटर करून फेकणे वाटते अभय विषय का. चलो द्या भाया तुमचा आऊत, आम्हाला काय नको आता सध्या. भाया चक्कर द्या ना हो. नग नग लगे द्यायला लागले गे. गाडी बिडी असती दिली नसती. चक्कर म्हणलं
गाडी बिडी देत नाही तो औषध देत नाही.
कारण की तिथं नुसते ढेकळायचे लागायले दगड बिगड, आवता चक्कर दिले. काय माणसं आहे. चला ना धुते ना चक्कर म्हणून. चला जाऊ आपल्या तिकडे. आज आलात आम्ही तुका भाईच्या शेतामध्ये. काय चालू भाया?
आपल्या इथं तिरी मारायला चालू आहे ऊसाच्या रानामध्ये.
बाय बाय. लागेल का नाही तरी?
बघा ना, स्वतःच्या रानात म्हणलं की विर विर पळायले.
आता गेल्यास बघा ना आता. आता ट्रॅक्टर चालायला लय दिवसाच्या बाद, त्याच्यानं तिरी मारायचा आनंद घ्यावा, दुसरं काय
हा, तर आता तुम्ही ड्रायव्हर माहित म्हणले चालवायला लागेल ना तुम्हाला.
नाही. आहेत ना पाठीमागे एक समोर ते चालवलेले आहेत आमचे मामाचे सुपुत्र.
हा, ते आपले लिंबू बाग आपली ते
हो, पाणी वाचून कर पहिली बाग.
पाण्या वाचून कर पहिले आपले. हे काय आड काय हिर काय म्हणजे विहीर विरले खोरले पाणी आहे का नाही बघ चला.
वीर वीर आहे, हो, थोडं आहे.
काय पुरता?
आहे आहे.
मग काय नाही, गरम गार थंड गार दगडाची.
निर्बंधी विहीर आहे.
किती कवाची बांधलेली असं नाही पाणी आहे?
आजोबाच्या पंजोबाच्या काळातली विहीर आहे.
आजोबा पंजोबाच्या?
हा.
तर मंडळी, आपल्याला आजोबा पंजोबाच्या काळातली घर बघितली दगडी. इथं मोठ होती ना?
हो, हे इथं वरती होती मोठ.
आमच्या विहिरीला मोठ होती.
चौकोनीच खाणलेली.
पाहू शकता, पाणी इतकंच राहिलेलं आहे. हा मे महिना चालू आहे.
हा मे महिना चालू आहे. तर मोठ इथं असती या पिपळा झाड उगवले आता.
आता तिरी मारायला चालू आहे, पाहू शकता.
आणि पहिले कुठं आणलं होतं रे?
हे खालून हाणले आणि अर्धवट सोडून तिरीवाले पळून गेलते. आमचे मामाश्रीच गेलते.
<laughs> हा.
मामाचे सुपुत्र आले आता, ते तिरी मारायले तर.
काय नाही, ते ओकेच काम करून देते दादा.
हो, त्यांचे कामाचे काही सांगावं लागते थोडंफार, मला काम गॅरंटी बाज असते, त्याचं काही टेन्शन नाही.
10 एक दिवस थांबा लागते मग.
हा.
लेट पण थेटच.
आणि लेट मग थेटच. त्यामध्ये असे बिचकुळा घालणारे माणसं आहेत, ट्रॅक्टर पळून नेणारे.
कार्यक्रम ओकेच. <laughs> ट्रॅक्टर पळून देणार.
हा.
तर बरं का.
ट्रॅक्टर चालवायला शिकलो आम्ही, तर हे आमच्या डोसक्यावर बसून मुतायलेत, तर त्यांना असे पायातले बुटाड घालून मारावं लागते.
हा. <laughs>
ते मात्रही शंका नाही.
काय मग?
विचारा त्यांच्यासमोर ट्रॅक्टर पळून नेतो शेतात.
खरं का?
हा, काय मग.
बरं चला, अशा गोष्टीवर ट्रॅक्टरवर बसू का लागायला कसं काय ते पाहू शकता.
हा, बघा बघा बघा, चला.
आया आया मैं.
मंडळ आपला आभारी आहे. तर ओके मध्ये डन काम झालेलं आहे. शेतकरी खुश, ट्रॅक्टरवाला खुश. चला मग ऊस खाऊया, वाळला ऊस. कापूस येत आहे का? हा? कापूस येत आहे, 10-15 किलो कापूस येत आहे का तुला? मग खरं आहे ना. या मशीन वाढ सगळ्या सुरुवात केलेली आहे. इकडे एक म्हैस आहे, इकडे एक म्हैस आहे आणि वाड आहे. म्हैस कवर खाती ग बाई. तर मालकाच्या रानामध्ये काम आणि बी चालू आहे ट्रॅक्टरचं. तर मालकाला बाय बाय करून आपण निघू घराच्या दिशेने. हा, पळाट्या गाड्याचे एक नंबर जुगाड आहे. तर रिटर्न दाबले की मागले मागे जात्यात. ओके भाई, इथे बोट तर मग आम्ही चला. तर मंडळी, इथून दिसणारा नजारा म्हणजे एक नंबर आहे. बघा मग कुठून दिसायला, असं दिसायला बघा. तर मंडळी, आजचा ब्लॉग इथंच संपूया. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Like share subscribe करायला विसरू नका, कारण की हा ब्लॉग काल सुरू झाला होता, शेवट आज होत आहे. कारण की बाय बाय. शेतात आलो मी आता, काम चालू आहे माझं. भेटूया लवकरच.